विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आहे ना ग्रामर शिकणार आहोत, व्याकरण. आता हे व्याकरण आहे ना तुम्हाला पाचवीपासून ते दहावीपर्यंत हे व्याकरण असतं. आता ह्या व्याकरणमध्ये तुम्हाला माहिती आहे की ह्या व्याकरणमध्ये जे क्रियाविशेषण अव्यय आहे हे तुम्हाला म्हणजे सहावीपासून शिकवलं जातं <clears throat> आणि सहावी ते दहावीपर्यंत हे असतं क्रियाविशेषण. पण ह्या क्रियाविशेषण अव्ययामध्ये तुम्हाला जे पाचवी फिफ्थ स्टँडर्डला असतील मुलं तर त्यांच्यासाठी नाम असतं, सर्वनाम असतं, विशेषण असतं, क्रियापद असतं. हे पाचवी ते सहावीपर्यंत ह्या मुला विद्यार्थ्यांसाठी असतं. आणि नंतर सातवी ते म्हणजे दहावीपर्यंत त्या विद्यार्थ्यांसाठी क्रियाविशेषण अव्यय असतो, शब्दयोगी अव्यय असतो, उभयनिर्भर अव्यय असतो आणि केवल प्रयोगी अव्यय असतो. आता बघा, आपल्याला जर ग्रामरच शिकायचं आहे तर ग्रामरचं आपला बेसिक आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा, जेव्हा आपण जी भाषा निर्माण झालेली आहे ती जी भाषा बोलतो आपण, तर प्रत्येक भाषेला काहीतरी आपण जेव्हा बोलतो, एखादं वाक्य बोलतो तेव्हा काय असतं, त्याला काहीतरी अर्थ असतो. पण तो अर्थ येण्यासाठी काय करतो आपण, शब्दाची जुळवाजुळवणी करतो, बरोबर. त्यासाठी आपल्याला बाराखडी येणं गरजेचं असतं, व्यंजन येणं गरजेचं असतं आणि त्यानंतर ते आपण एकमेकांना कसं करतो, जॉईन करतो आणि त्यानंतर आपलं एक वाक्य तयार होतं, बरोबर. आता इथे डेफिनेशनच दिले आहे, वाक्य दिले बघा. ते वाक्य अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला वाक्य म्हणतात. त्या वाक्याची ही डेफिनेशन आहे. म्हणजे हे वाक्य कसं ब बनतं आपलं, जेव्हा आपण अर्थपूर्ण एखादं वाक्य बोलतो तेव्हा पुढच्या व्यक्तीला कळलं पाहिजे आपण काय बोलतोय ते, तेव्हा ते वाक्य बनतं. वाक्यातील शब्द काय असतात, वेगवेगळे कार्य करत असतात. कारण प्रत्येक शब्द जो असतो तो कार्य करतात. म्हणजे तुम्ही काय म्हणणार की कार्य म्हणजे काही कामं करत असतात, नाही. ह्याच्यामध्ये कार्य म्हणजे काय, प्रत्येक ज्या शब्द बनतो त्याचा काय ना काय ते अर्थ बनत जातो आणि त्या अर्थानुसार आपण आपण ते कार्य करत असतो. शब्दाची कार्य आठ आहेत. आता ह्या आठ कार्य आहेत तर त्याची बघा आपण शब्दाच्या जाती बघूया आपण. शब्दाच्या जाती किती असतात, आठ असतात. बघा, इथं विकारी शब्द आहेत आणि अविकारी शब्द आहेत, बरोबर. आता विकारी शब्दामध्ये काय आहे, नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे आणि क्रियापद आहे. आणि अविकारी शब्दामध्ये काय, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयनिर्भर अव्ययी, केवल प्रयोगी. ओके. आता नामाची आपल्याला आपण प्रथ प्रथम काय करणार आहोत, नाम घेणार आहोत. तर नामा नामाबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असायला हवी की नाम म्हणजे काय, नाम कशाला म्हणतात, हे आपल्याला प्रत्यक्ष माहिती असणं गरजेचं असतं. प्रत्यक्ष किंवा काल्पनिक वस्तूचे किंवा गुणाचे जे नाव असते त्याला नाम असे म्हटले जाते. आता प्रत्यक्ष म्हणजे आता तुमचं पण नाव आहे, तुमच्या हातामध्ये पुस्तक असेल त्याला नाव आहे, तुमच्या हातात मोबाईल असेल त्या मोबाईलला नाव आहे, बरोबर ना. तर त्याला आपण नाम असं म्हणतो. नाम म्हणजे काय, नेम, की जे आपण ज्याला नावाने बोलवलं जातं किंवा त्याला आपण त्या नाव नावाने आपण ती वस्तू ओळखली जाते त्याला नाव असे म्हटले जाते. ओके.
आता सर्वनाम. सर्वनाम काय असतं मुलांनो? तो सर्वनाम म्हणजे काय? आता तुम्ही म्हणाल की सर्वनाम म्हणजे काय? म्हणजे आपल्याला एखाद्या व्यक्तीचा आपल्याला त्या ना सारखं सारखं त्या व्यक्तीच्या नावाने आपण बोलण्याऐवजी आपण काय करतो, ए इकडे ये रे, ए तिकडे जा रे, असं बोलतो ना. तर तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख करत नाही. तेव्हा आपल्याला कोणाची गरज लागते? सर्वनामाची गरज लागते. जेव्हा ते सर्वनाम असतं त्याच्यामध्ये आपण काय करत असतो, मग आपण म्हणतो मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, आ, जे, आपण, स्वतः इत्यादी. याने की आपण नेहमी त्या व्यक्तीचा नावाचा उल्लेख करण्याऐवजी आपण जे दुसरा शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम असे म्हटले जाते. बरोबर. एखाद्या मुलाचं सारखं सारखं आपण नाव नाही घेणार, ए इकडे ये रे, तो काय करतोय, असं जे आपण जे बोलतो त्याला सर्वनाम असे म्हटलं जातं. ओके. आता विशेषण. विशेषण काय असतं? विशेषण म्हणजे जे जो शब्द नामाबद्दल विशेष माहिती सांगतो त्याला विशेषण असे म्हटले जाते. आता जो शब्द कोणता असेल, आता एखादा तुम्हाला लाडू दिला तर तो लाडू कसा लागतो? गोड लागतो, बरोबर ना? साखर पण गोड लागते. म्हणजे ते विशेष जानकारी देते ना तुम्हाला, तो शब्दाची माहिती, विशेष माहिती देणारा शब्द म्हणजे विशेषण. म्हणजे चांगला आहे, हिरवा किंवा चोपट, त्यांचा इत्यादी जे असतात ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती विशेष मिळते त्याला विशेषण असे म्हटले जाते. आता क्रियापद माहिती आहे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो. क्रियापद कोणाला म्हटलं जातं? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात, बरोबर. आता जे काही आपण वाक्य बोलतो ते वाक्य बोलून झाल्यानंतर जे आपण लास्टचं जे सेंटेन्स आहे म्हणजे जो शब्द असतो ते क्रियापद असतं. कधी पण लक्षात ठेवायचं की आपलं जे वाक्य पूर्ण आपण लिहून झाल्यानंतर जे लास्टला शब्द असतो, आहे, नाही, उठतो, बसतो, करतो, खातो, पितो, ते हे सगळे शब्द येतात लास्टला. तर ते जे लास्टला जे आपले जे वाक्य आपण पूर्ण लिहून झाल्यानंतर जो लास्टचा जो शब्द असतो त्याला काय म्हणतात? क्रियापद म्हणतात. म्हणजे ती क्रिया होत असते, क्रिया म्हणजे ॲक्शन होत असते, त्याला क्रियापद असे म्हटले जाते, बरोबर. शब्दाच्या वरील चार जातींना विकारी शब्द किंवा सवयी असेही म्हणतात. विकार किंवा व्यय म्हणजे बदल. आता कारण या शब्दाचा वाक्यात उपयोग करताना त्याच्या रूपात कधी कधी बदलही होतो. आता आपण आहे ना अविकारी शब्दांचा म्हणजे याच्यामध्ये अभ्यास करणार आहोत. ओके. क्रियाविशेषण अव्यय आहेत इथे, बरोबर. <clears throat> बघा इथे फॉर एक्झाम्पल दिलेले आहेत, हे बघा. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाकडे नीट लक्ष द्या. शीतल दररोज अभ्यास करते. आता हे क्रियापद तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं शेवटचं जे वाक्य असतं ते क्रियापद असतं. करते आहे बघा आलं इथे, तुम्हाला दिसते का?
करते आलं आहे, दिसलं? करते आहे. शीतल दररोज अभ्यास करते हे क्रियापद आहे. आहे हे करते आहे. घरापासून माझी शाळा जवळ आहे. नंतर पाऊस जोरात आला, आला हे काय आहे? क्रियापद आहे. मला माझी शाळा खूप आवडते, आवडते हे पण काय आहे? क्रियापद आहे, बरोबर. आणि हे क्रियापदाबद्दल आता ह्यांनी आणखीन पण काही उदाहरणं दिलेले आहेत बघा. इकडे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणार आहे. आता इथे बघा, अभ्यास कधी करते, तर आता हा प्रश्न आहे. मग अशी आपण काय केलं, शीतल दररोज दररोज अभ्यास करते, तर ते दररोज हे काय आहे? विशेष माहिती देणारी माहिती, क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणार आहे. शाळा कुठे आहे? जवळ आहे. पाऊस कसा आला? जोरात आला, बरोबर. शाळा किती शाळा किती आवडते? खूप आवडते. हे सगळे काय क्रियाविशेषण अव्यय असतात आणि ह्याच्याबद्दल आपल्याला विशेष माहिती आपल्याला मिळत असते. ओके, आता आपण हे काय घेतलं, क्रियाविशेषण अव्ययामध्ये जे शब्दाच्या जाती आठ आहेत त्याचा आपण अभ्यास केला. आणि नंतर आपण पुढच्या ज्या पा ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार घेणार आहोत. ओके, तुम्हाला हे माझं जर चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत हे ग्रामर बघत राहा.